आज आहे 26 फेब्रुवारी महाशिवरात्र आणि मी चालले वाघेश्वर मंदिरात दर्शनाला. खरं तर मला लवकर जायचं होतं, पण घरातली सगळी कामं होती, ते आवरायची होती, म्हणून मग मी ते आवरून घेतली अगोदर. आता उन्हाळा खूप वाढला आहे, म्हणलं उन्हाच्या अगोदर जाऊन दर्शन घेऊन यावं. त्यासाठी मी आता पटपट तयारी करते. तर चला फटाफट आवरूया.
अगोदरच लेट झालं होतं आणि हे गळ्यातलं खूप त्रास देत होतं. फायनली ते कसं बसं बसलं. त्यानंतर म्हणलं आता टिकली लावून घ्यावी. तिनेही मला तेवढाच त्रास दिला आणि फायनली आता टिकली लावून झाली. मग मी म्हटलं जरा थोडा मेकअप करावा. मेकअप करायची जास्त गरज नव्हती, कारण मला फक्त मंदिरात जायचं होतं. मग मी म्हटलं की टचअप करून घ्यावं. टचअप केल्याच्या नंतर मला थोडंफार तोंड जरा बरं दिसायला लागले असं वाटलं. मग मी म्हटलं चला आता लवकर आवरून घ्यावं. त्यानंतर मग मी लावली थोडीशी लिपस्टिक आणि मग म्हटलं आता बस झालं असं म्हणून मग मी थोडा परफ्यूम मारायला घेतला आणि म्हटलं आता बस झालं असं म्हणून मी
आत्ता वाजले सकाळचे 10:15 आणि मी चालले मंदिरामध्ये. धूळ खूप आहे, त्याच्यामुळे आता म्हणलं चला स्कार्फ बांधून घ्यावं आणि चला मंदिरात भेटूया.
आणि फायनली आम्ही पोहोचलो वाघेश्वरच्या पार्किंगमध्ये. गाडी पार्किंग करून आम्ही पुढे निघालो तेव्हा आम्हाला माहिती झालं आज वाघोलीची यात्रा आहे. इथे खूप गर्दी होती. त्या गर्दीतून आम्ही पुढे येत होतो. पुढे येत असताना आम्हाला खूप सारे दुकानं दिसले. आम्ही ते बघितले आणि डायरेक्ट पोहोचलो मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत. गर्दीतून कशीबशी वाट काढत आम्ही पुढे निघालो आणि आता आम्ही ठरवलं की आपण दर्शनाच्या रांगेला लागू, पण लाईन खूप जास्त होती म्हणून आम्ही तसंच पुढे आलो आणि आम्हाला मंदिराच्या आवारातील सुंदर अशी सजवलेली दीपमाळ दिसली. समोर आलो तेव्हा आम्हाला ओम नमः शिवाय असं लिहिलेला मोठा फलक दिसला. फलक वाचून आम्ही आतमध्ये शिरलो आणि आम्हाला छान असं सजवलेलं मंदिर दिसलं. त्याच मंदिरावरती फुलांनी वाघेश्वर असं नाव लिहिलेलं दिसलं. अगदी मंदिराच्या समोर आम्हाला भली मोठी काढलेली रांगोळी दिसली, पण खूप गर्दीमुळे ती जराशी विस्कळीत झालेली होती. हे मंदिर पाहून आम्ही दर्शनासाठी पुढे निघालो. नंदी महाराज सुद्धा फुलांनी सजून धजून अगदी नटून बसलेले होते. छान वाटत होतं.
आम्ही दर्शनाला इथे आलो. खूप सारी
दर्शनासाठी भली मोठी रांग होती. हे सगळं पाहून मी आणि प्रणवनी बाहेरूनच दर्शन घ्यायचं असं ठरवलं. प्रदक्षिणा घालत आम्ही मंदिराच्या अगदी मागच्या बाजूला आलो आणि तिथूनच आम्ही मनोभावे दर्शन घेतलं. मंदिराची सजावट खूप छान केलेली होती. दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही तिथून चाललो. एवढं ऊन असून सुद्धा फुलं अगदी ताजीतवानी दिसत होती. मंदिराच्या परिसरात लोक फोटोज आणि व्हिडिओज घेत होते. मी आणि प्रणव भजन ऐकत बसलो. इकडे काही लोक प्रसाद वाटप करत होते. बराच वेळ झाल्यानंतर आम्ही तिथून घरी जायला निघालो. वाटेत आम्हाला पुन्हा तीच दुकानं दिसली. कसं आहे देशी जुगाड? <laughs> व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.